Nandurbar तालुक्यातील पूर्वभागात आतापासूनच दुष्काळाच्या झळा बसू लागल्या आहेत. पावसाअभावी शेतीतील सर्वच पिके करपू लागल्याने नांगरटी फिरवण्याची वेळ रनाळे परिसरातील शेतकऱ्यांवर आली आहे. पिण्याच्या पाण्यासाठी देखील आतापासूनच भटकंती सुरू झाली आहे. काही ठिकाणी अक्षरशः पाच रुपयाचा हंडा भरून पाणी विकत घेण्याची वेळ आली आहे. प्रथमच अशा प्रकारची दुष्काळी परिस्थिती पाहायला मिळत असल्याने गाव ओस पडू लागले आहे. तापी बुराई ही योजना जर मार्गी लागली असती तर आज ही वेळ आली नसती, परंतु राजकीय इच्छाशक्तीच्या अभावामुळे ही योजना रखडली आहे. त्यामुळे दुष्काळात होणारा ग्रामस्थांचा राजकीय नेत्यांवरील रोष वाढण्याची शक्यता निर्माण झाली आहे.
दुष्काळ जाहीर झाला आहे. पाण्याची एकदम बिकट परिस्थिती आहे. पाणी म्हणजे मिळतच नाही आहे. नऊ दहा दिवसानंतर पाणी येतो. आम्ही सकाळी प पहाटेपासून नंबर लावलेला आहे. आता चौथा नंबर आताशी लागलेला आहे. आताशी अशी धार आहे. हां, दिवसभर या पाण्याची तपश्चर्या करत बसतो. एक हांडा मिळतो पाणी, त्याच्यानंतर तो विकत पाच रुपयाचं पाणी घ्यायचं. दिवसभर पाणी विकत पाणी घ्यायचं, कामाला जायचं कसं, खायचं काय? हा, बच्चांना चालू उन्हाळा कडकडीचा आहे, ढोरांना पाणी प्या पिण्याच्या पाण्याची समस्या आहे. काम करायचं काय, खायचं काय? हं?
दहा वर्षापासून आमच्या रनाळे गावाला दुष्काळ पडलेला आहे, तरी शेतकरी एकदम लाचार झालेले आहेत. शेतकऱ्यांना चारा पाणी काहीच भेटत नाही. शेतकरी एकदम वनोवन भिडून राहिले आहेत आणि ढोरसुद्धा त्यांनी गाई बी सगळ्या सगळ्या विकून टाकलेल्या आहेत. तर शासनाने काहीच क कोणत्याही गोष्टीची सोय केलेली नाही आणि अद्यापर्यंत पाणीसुद्धा भेटत नाही आमच्या गावाला. पा पिण्याचं पाणी विकत घ्यावं लागतं आहे. तरी शासनाने लवकरात लवकर आमच्या गावाकडे लक्ष द्यायला पाहिजे, ही विनंती.